सगळ्यात पहिलं नांदेड तहसीलदार कौतुक करतो अभिनंदन करतो असे कि त्यांच्याकडे अर्ज आल्यानंतर नाही म्हणून सतराशे चौवेचाळीस अर्जापैकी फक्त एकावन्न अर्ज मंजूर केले बाकी सगळे फेटाळले म्हणजे कोणी फक्त आधार कार्ड दिलं कोणी रेशन कार्ड आणि महाराष्ट्रात देण्यात आले म्हणून नांदेडच्या तहसीलदारांचा आम्ही स्वागत पण केलं आहे महाराष्ट्रात दोन लाख तेवीस हजार प्रमाणपत्र देण्यात आले त्याचा रिव्ह्यू सुरू आहे आज मी एडिशनल एच पी ची एक आणखीन विषय घेतला आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चा निर्धार आहे भोंगा मुक्त महाराष्ट्र आणि बांगलादेशी नंतर हे अभियान मी हातात घेतलेले आहेत मुंबईत एका महिन्याचा आत सगळ्या मशिदीवरील भोंगे खाली आलेले असेल आतापर्यंत चाळीस टक्के मशिदीनी भोंगे उतरवले आहेत नांदेड मध्ये पण हे अभिप्राय अभियान जोरात सुरू करावा असं मी पोलीस अधिकाऱ्यांना विनंती केली नांदेड जिल्ह्यामध्ये आहे ग्रामीण जन्म प्रमाणपत्र नोंद केल्या गेलेल्या त्या संबंधात मी जे संबंधित डॉक्टर आहेत त्यांचंही कौतुक केलं आहे त्यांनी खूप चांगला रोल प्ले केला आहे हे प्रकरण महाराष्ट्र स्तरावर या ती चौकशी सुरू झालेली आहे पोर्टल ची तिथल्या कर्मचाऱ्यांनी जे छेडछाड केले आहेत या सगळ्यांवर गुन्हे दाखल होणार पण फक्त सध्या वे आणखीन ठिकाणी पण काही झालं असेल तर त्यातही तपास केली जाणार तुम्ही भोंग्यांचा जो विषय घेत आहे खरं तर ऑपरेशन सिंदूरच्या वेळी पहलगाम मध्ये जो अटॅक झाला त्याच्यानंतर हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये जे काही डिफरन्सेस होते ते या निमित्तानं सगळे एकत्र झाले होते ते डिफरन्सेस कमी झाले होते पण पुन्हा एकदा अशा पद्धतीने मस्जिदीचे भोंगे यावरनं पोलरायझेशन ऑफ रिलिजन असं नाही होणार ही तुमची भाषा आहे आणि तुम्हाला म्हणजे काँग्रेस आणि मुस्लिम नेत्यांची पॉलिटिकल लीडर्स ती आहेत न्यायालयाला आपण हे कोणाची बोलायची हिंमत नाही आदेश तर ना न्यायालयाने दिलेला आहे आणि हे सगळ्यांना लागू पडतो पण मुद्दा कसा आहे की काही लोक धर्माच्या नावाने जे माफियागिरी करतात आणि त्या नियमाला मान्य करायला तयार नाही रात्री दहा वाजता स्पीकर बंद हे संबंध महाराष्ट्राचे संबंध देतात गणेश चौक पण लागू पडत भोंगे आता गणेश मधून अदृश्य झालेले आहेत म्हणून जो कायदा आहे तो सगळ्यांना लागू करणार माझा वरती खिरी सोमयाला धमकी दिलीच होती ना तू या आके दिखा तर घरम्या आके मारेंगे तर त्यांनी फरक पडत नाही मुंबई महापालिकेच्या निवडणुका न्यायालयाने आता आदेश दिले राज्य सरकारला चार महिन्यात द्याव्या निवडणुका सर हिंदी में बताइए आज आपने नांदेड़ का दौरा किया किस लिए किया है तो हिंदी बताइए